कोगनोळी शर्यतीत खोचीच्या बाबासाहेब पाटलांची बैलजोडी प्रथम. प्रीतम पाटील वाढदिवसानिमित्त आयोजन, शर्यत शौकीनांची उपस्थिती. कोगनोळी येथील माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हणबर गल्ली यांच्या वतीने आयोजित बैलगाडी शर्यतीत बाबासाहेब पाटील खोची यांच्या बैल जोडीने प्रथम क्रमांक पटकावला. शंकर घोगरे मिरज यांच्या बैल जोडीने द्वितीय तर तानाजी गाडगीळ पाचगाव यांच्या बैल जोडीने तृतीय क्रमांक पटकावला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व निशान देऊन गौरविण्यात आले. शर्यतीचे मैदान भूमिपूजन ग्रामपंचायत सदस्य बाबुराव खोत यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, बाळासाहेब कागले, दिलीप पाटील, युवराज कोळी, ग्रामपंचायत सदस्य कृष्णात भोजे, सुनील कागले उपस्थित होते. स्पर्धेतील अन्य निकाल असे: एक बैल एक घोडा गाडी शर्यत कयूम मुजावर हातकणंगले यांचा प्रथम क्रमांक, धोंडीराम गाडगीळ पाचगाव यांचा द्वितीय क्रमांक, अरुण खोत हणबरवाडी यांनी तृतीय क्रमांक पटकावला. दुसरा शर्यत यामध्ये शाहरुख बागवान कोगनोळी यांनी प्रथम क्रमांक, संग्राम चौगुले माकवे यांनी द्वितीय क्रमांक, पिल्लू कुंभोजे कुंभोज यांनी तृतीय क्रमांक पटकावला. आदात शर्यत यामध्ये बाळू सरकार यळगुळ यांनी प्रथम क्रमांक, उदय कळे कोल्हापूर यांनी द्वितीय क्रमांक, सुभाष भोजकर हातकणंगले यांनी तृतीय क्रमांक पटकावले. विजेत्या स्पर्धकांना दादासाहेब माणगावे, सदाशिव पंढरे, सागर पंढरे, पोपट मोरडे, प्रकाश पोवाडे, अनिश बर्गे, सर्जेराव कागले, अनिल पंढरे, दिलीप मोरडे, दादासो किसके, राहुल मोरडे, संदीप खोत, महादेव पांगिरे, अनिल पोवाडे, अक्षय पंढरे, सुरेश भोजे, प्रवीण भोजे, दिलीप पंढरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण केले.